काय निसर्ग आहे. तू ये एकदा, तुला लय भारी वाटेल. अरे खरंच कोण नाही राहत नाही. अरे ये, लय भारी आहे. ये. काय तू ये. CID.
Hello.
Hello, हा कोण बोलतोय?
हा, मी ACP प्रदेश अध्यक्ष बोलतोय.
प्रतिमन बोल, प्रतिमन.
हा, तेच तेच, प्रद्युमन बोलतोय मी.
अहो, इथं एका माणसाचा खून झालाय, लवकर या ना तुम्ही.
ताई आणि जेठालाल.
अरे तू काय याचं नाव अभिजित आहे, अभिजित.
हा, तेच तेच, अभिजित. ताई अभिजित, तुम्ही गाड्या काढा.
कुठल्या गाड्या?
रिक्षा आणि छोटा हत्ती काढा.
ते तर बँकेच्या माणसाने ओढून नेलं.
मग अभिजित, तू तुझी स्प्लेंडर काढ.
50-50 पेट्रोल टाकावं लागेल, पेट्रोल माझं.
थू. आणि मग आई घालाय आणि तो फुकणीच्या खड्डे बघून गाडी चालव, मला मणक्याचा त्रास आहे. दया अभिजित.
Yes sir.
काय भी करो, ढूंढो, हुडको, खूनी को जल्दी पकड़ो.
Yes sir.
Sir.
Oh my God. Daya Abhijit.
बोलो.
ये तो मर चुका है. दया अभिजित.
जी सर.
लाशच्या खिशात काही घावतंय का बघा.
सर, तंबाखूची पुडी सापडली.
याचा अर्थ कळतो का दया?
काय सर?
लास्टच्या खिशात चुनापुडी पण असन.
पाहतो सर.
हो सर, तुम्हाला काय वाटतं त्याचा खून कशामुळे झाला असेल?
मला तर वाटतं याचा खून मेल्यामुळे झाला असन.
वा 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 वा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
अरे सुतकडीच्या, याचा खून झालाय खून.
अभिजित, तुम्ही फाशी होगी फाशी.
हो सर, मी नाही केला खून. हो सर, हे बघा काय सापडलं.
अभिजित.
जी सर.
पहिल्यांदा तू आज चांगलं काम केलं.
Thank you sir, thank you, thank you.
चला बसू आपण.
चला सर, चला.
Run.
ए टपक्यान माई, दारू द्या, नाही तर मी तुम्हाला मारून टाकेल.
अभिजित, आपण तर याची दारू पेली.
मला बाकीचं काय माहित नाही, मला माझी दारू द्या, नाही तर सगळे मिळून मार खा.
तुम्ही.